सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
रम्य सोहळा पंचाहत्तरीचा आज इथे रंगला. समारंभ हा प्रकाशनाचा संपन्न इथे झाला. श्री बळवंतराव मराठे विद्यालयाचे माजी शिक्षक तथा मिरजेतील कवी श्री प्रकाश हरी कुलकर्णी यांच्या पायरी व सायन तारे या दोन कविता संग्रहांचा प्रकाशन सोहळा श्री बळवंतराव मराठे विद्यालय मिरजचे निवृत्त उपक्रमशील शिक्षक श्री वि. The. Apte sir व ज्येष्ठ कवी प्राध्यापक भीमराव धुळुबुळू यांच्या शुभ हस्ते पार पडला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन झाले. नंतर सावी, अबीर, शांभवी, तनया यांनी शारदा स्तवन म्हटले. प्रास्ताविक परिचय झाल्यानंतर पहलगाम येथील शहीद पर्यटकांना व कलाकार माधव वझे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तदनंतर व्यासपीठावरील मान्यवर श्री आपटे सर, प्राध्यापक धुळुबुळू सर, प्राध्यापक अंशुमन खान साहेब, डॉक्टर अशोक पाटील, जी. जी. कुलकर्णी अशा कविजनांचा युवराज मगदूम यांचा सन्मान केला. तसेच मिरज शहर सुधार समितीच्या नूतन अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राकेश तामगावे यांचा सत्कार अंजुमन खान यांच्या हस्ते करण्यात आले. कवी प्रकाश कुलकर्णी यांचे भावपूर्ण मनोगत सर्वांना वेगळ्याच वातावरणात घेऊन गेले. श्री आपटे सर आणि प्राध्यापक धुळुबुळू सर यांनी हसत खेळत विविध उदाहरणं देऊन पुस्तकांचं प्रकाशन झाल्याचं जाहीर केले. उपस्थित कवींपैकी मुखपृष्ठावरील सुंदर चित्र रेखाटणारे महेश कुमार कोष्टी सर, कवी श्रीशैल चौगुले, कवयित्री नीता शिराळकर, ऋतुजा माने, ज्येष्ठ कवी प्राध्यापक प्रकाश कुलकर्णी, विद्या रानडे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रमुख पाहुणे माननीय श्री अंशुमन खान यांच्या उद्बोधनपर आणि मुद्देसूद भाषणानंतर तुषार कुलकर्णी यांनी अभ्यासपूर्ण बोलण्यातून मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता होताच भोजनाचा आनंद घेऊन मंडळी तृप्त झाली. यावेळी श्री बळवंतराव मराठे विद्यालय मिरजचे माजी मुख्याध्यापक Salgare sir, DM Kulkarni sir, Mane sir, Yamaji sir, Anyapanyavar sir, Kawade sir, MG Joshi sir, Hase sir, Ajit Joshi sir तसेच इतर शिक्षक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.